जसं की मी पाच तारखेपासून उपोषणावर बसणार होती तो सूत्राकडून मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही बसू नका धनंजय मुंडेच्या दोन दिवस अगोदर अजितदादानी राजीनामा घेतलेला आहे आणि देत नाही होता त्या पण रा, राजीनामा लिहून घेतलेला आहे अजितदादानी आणि उदय चला अधिवेशनचे अगोदर ते जाहीर करतील सगळ्यांच्यासमोर शंभर टक्के जाहीर करणार आणि गरज पण आहे जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे मीडियावरती सगळं चालू आहे की वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही आय पी टी ट्रीटमेंट टी, टी, मिळत आहे आणि काल जे निकाल आ आलेला आहे आ, सी बी आय आणि एस आय टी चोक्शी जे झालेली आहे त्याच्यामध्ये एस आय टी आणि सी बी आयच्या मी खूप खूप मनापासून आभार मानते देवेंद्र भाऊचा आभार मानते पूर्ण महाराष्ट्राची जनताचा मी आभार मानते जे खूप चांगली पद्धतीने मु मुद्दा उचलून धरलेला होता आणि आज ये चोक्सी पार पडली आणि त्याच्यामध्ये पूर्ण दूध का दूध पाणी का पाणी झाला आणि आख सत्याची विजय झाली वाल्मिक कराड हे पहिला आरोपी झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पुढे और व्ही आय पी ट्रीटमेंट मिळवू नये आणि त्यांना वाचवावण्याची जे प्रय प्रयत्न करू नये त्याच्यासाठी धनंजय मुंडेचा राजीनामा व्हायला पाहिजे म्हणजे व्हायला पाहिजे रा, राजीनामा ना रा, राजी मी सतत राजीनामा मागत राहणार देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार माझ्याकडे जे पुरावे आहेत त्यांनी मला टाईम दिला नाही आतापर्यंत आता प आता पण टाईम दिला नाही आणि जरी नाही दिला त्यांनी राजीनामा तुम्ही स्वतः उपोषणवर बसणार आहे आणि मीडियाच्या समोर मीडियाची आवाज जसे आज मीडियाने मुद्दा जसे जनतानी मुद्दा धरलेला आहे मीडियाच्या माध्यमातून जनताच्या समोर जाणार आहे आणि जनता जनतासमोर मी एकजुटीने प्रार्थना करणार आहे की हे मुद्दा तुम्ही पण धरा की जे भ्रष्टाचारी लोक आहे भ्रष्टवृत्तीचे लोकांना आपल्याला खतम करायचं आहे हे वृत्ती संपवायच्या आपल्याला त्याच्यासाठी जनताला पुढे करणारे मी आणि जनताला आवाहन करणारे की ही उपोषणामध्ये तुम्ही मला सहभागी होत्र विधानसभा सत्र सुरू होणार आहे त्याच्यामध्ये मा माझी एकच भूमिका असेल एक एक समाजसेविका म्हणून की जे आज समाजमध्ये जे महिलांना जेलमध्ये डालण्याच्या महिलांवर हात उचलण्याच्या आणि तुम्ही बघू शकता दोन दोन वर्षाची मुलीसोबत जे बलात्कार अत्याचार खंडणी लोकांची जमीन हिचकून घेण्याच्या काम जरी हे मंत्री लोक करतील तो जनता कुठे जाणार कुणाला न्याय भेटणार जरी रक्षक ही भक्षक झाले तो कुठे लोकांना न्याय मिळणार आणि आता जे एकोर मंत्री आहे काय नावे त्यांचे माणिकराव कुकाटेजी त्यांचा पण निकाल आलेला आहे कोर्टाने न्यायाधीश पुढे काय नाही असतो न्यायालय जे आहे न्याय मंदिर आहे त्याचा जरी निकाल आलेला आहे आणि त्याची मांड न रखता जरी अजित अजित दादा त्यांचा राजीनामा पण नाही घेतात तो ते खूप मोठी गोष्ट आहे तुम्ही न्यायालय पुढे जातात तुम्ही न्यायालयापेक्षा मोठा आहात आणि जनताला तुम जनताची जे आहे तुम्हाला काय गरज नाही असे भ्रष्ट लोकांना कल्परेट लोकांना एक दोषी लोकांना जरी तुम्ही सत्तामध्ये ठेवतात तो तुमचे पक्षाची जे भूमिका आहे लोकांचे समोर येतील आणि पुढे लोक येणारी नगरपालिकेमध्ये तुम्हाला न्याय करून देणार मला असं वाटतं हां दोन दिवस अगोदर जसं मला सूत्राकडून माहिती मिळाली आहे मंत्रालयाकडून की दोन दिवस अगोदर लिहून घेतलेला आहे दिला नाही घेतलेला आहे क्योंकि त्यांच्यामध्ये इतकी नैतिकता नाही आहे की आज पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे ज्या मुद्देवरती आणि जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे खूप निर्घुणपणे हत्या झालेली आहे जसं की छावा पिक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त घाणेरडी मृत्यू जे आहे निर्घुण हत्या जे संतोष देशमुख हत्या ना हत्या प्रकरण झालेलं आहे ज्याच्यामध्ये त्यांनी पाणी मागितलं पण त्यांना पान पाणी दिलेलं नाही असं सगळं घाणेडा कृत्य झालेला आहे आपण बोलू शकत पण नाही आणि माझ्यासोबत पण जे चालू आहे आज तीन वर्ष अगोदरपासून सगळे महाराष्ट्र बघतात त्याच्यासाठी आज मी आवाज आज चलते नवीन चित्र, चित्र शंभर टक्के दिसणार आहे उद्या दिसणार आहे इलेक्शन पिटिशन पण मी टाकलेलं आहे औरंगाबाद हायकोर्टामध्ये मंत्रिपद तो जाणारच हायकोर्टामध्ये मी गेलेली आहे सहा ते पाच सहा महिन्यामध्ये साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन ट्रॅक प्युमा ओकले वेलोसिटी सीके आय आयडी बोग पोलीस स्कॉट करेरा टॉमी झाईस ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉंग जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेस चे एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच चष्म्याची द्वारे फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर कंपनीचा कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव